मग शिंदे साहेब, इतकं सगळं तुम्ही सांगता, इतक्या योजना आहेत, लाडकी बहीण तुमच्यासाठी आम्ही बघत होतो ग्राउंडवरती, अनेकांचं म्हणणं होतं गेम चेंजर ठरते, इम्पॅक्ट दिसत होता तिथे. हे सगळं सुरू असताना मग शेवटच्या टप्प्यात आपण कटेंगे तो बटेंगेवरती का आलो?
हे बघा, मोदीजींनी जे म्हटलंय, काय म्हणाले, एक व्हा,
एक है तो सेफ है म्हणाले.
बरोबर. आज पूर्ण देशभरामध्ये आपण कुठेही गेलो तरी आपल्याला सेफ वाटतं, सुरक्षित वाटतं. का 50-60 वर्षात का नव्हतं वाटलं? मोदीजींच्या 10 वर्षात का वाटू लागलं? लोकशाहीमध्ये एक होऊन जर आपल्याला विकास करायचा आहे, डेव्हलपमेंट करायची आहे, तर एक होऊन मतदान करा. लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह केलं, संविधान बदलणार, डिवाइड अँड रूल केला. ब्रिटिश लोक करायचे तसं, काँग्रेसची ती आणि महाविकास आघाडीची ती भूमिका आहे. आणि मग त्याच्यामध्ये जर त्यांनी म्हटलं का हिंदूंनी एक व्हा, मुसलमानांनी वेगळे व्हा, असं काय म्हटलं आहे? त्यांनी म्हटलं आहे, त्यांचा म्हणण्याचा उद्देश आहे याच्यामध्ये जे लोकसभेत झालं ते आता होऊ नये. आणि म्हणून लोकशाहीमध्ये मतदान वाढवण्याचं काम कोण करतं? टक्केवारी वाढावी म्हणून तुम्ही पण प्रयत्न करता, आम्ही पण प्रयत्न करतो, मशिनरी पण प्रयत्न करते. मग हा उद्देश आहे त्याच्यामध्ये.
Zee 24 taas.